मावशी, कुठलं गाव?
हेच गाव.
हे म्हणजे कुठलं?
तुमचे.
तर उद्या आमदार कोण निवडून आलं पाहिजे?
काय आता काय सांगता येत नाही.
एक अंदाज.
अंदाज जे काम करते ते आलं पाहिजे.
हो, पण कोण? शरद सोनवणे, आशाताई बुचके, अतुल बेनके, सत्यशील शेरकर?
शरद सोनवणे.
शरद सोनवणे. तर कांद्याची लागवड कधी करायची?
करायची उद्यापासून.
उद्यापासून.
हम्म.
कांद्याला बाजार पण चांगले.
आता कुठं कांदे आहेत आपल्याकडं?
जेव्हा काढायला येते तेव्हा बाजार टिकले पाहिजे, नाही का?
हा.
का राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे हो? शरद पवार का मोदी साहेबांच्या विचाराचं?
आता काय सांगू तुम्हाला.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण झाले पाहिजे? अतुल शेठ, सत्यशील दादा, शरद दादा, आशाताई बुचके, देवराम लांडे?
झाली पाहिजे शरद दादा.
शरद दादा.
हा.
का बरं शरद दादाच?
का बा केलं शरद दादांनी?
शरद दादानी कामं केलं, तुम्हाला खात्री दादा विजयी होतील?
हम्म. हा.
सत्यशील दादा शेरकर तर तुमच्या शेजारचे आहेत.
हाय.
किती एकर लावायचं आहे?
चार एकर.
तर लागवड कधी करायची?
उद्यापासून सुरुवात.
हे कुठल्या जातीचं कांद्याचं रोप आहे?
हे घरगुती बी घेतलेलं आहे. पुन्हा फुरसुंगी.
कसं किलो? अच्छा, फुरसुंगी.
हं, पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी.
हो.
आता हा प्रत्यक्षात काढायला कधी येणार?
हा येतो साडेतीन महिन्याने, साडेतीन पावणे चार महिन्यात.
आता किती लोक कामाला आहेत?
लोक उद्या कांदे लावायला वीस माणसं आहेत, वीस बाया आहेत.
आणि उपटायला?
सुट्टायला आज किती? दोन चार सहा आहेत.
तर सध्या कांद्याला बाजार भाव बरे आहेत.
हा, चांगलं.
बाजार टिकून राहिले पाहिजे, नाही
बाजार टिकून राहिला पाहिजे.
का? उद्या कोण निवडून आलं पाहिजे?
शरद दादा.
शरद दादा.
शरद दादा सोनवणे.
फायनल?
फायनल, शंभर टक्के येणार.
निवडून येणार पण?
हो, शंभर टक्के.
एवढी खात्री?
खात्री.
कशामुळे?
कामं केलं दादांनी तेवढी.
तर तुम्ही तर शेरकरांच्या गावच्या जवळचे.
असू द्या, पण सरकारांनी काय एवढी कामं केलेत ना दादाने एवढी.
सोनवण्यांनी जास्त कामं केली.
हो.
बेनकेंनी?
बँकेने आत्ता तोंडावर कामं केली ना.
कोरोना पण होतं की?
हा.
कोरोना होता ना, कोरोना.
हा, त्यावेळेस केली.
आणि कोरोना असल्यामुळं कामं करता आली नाही, निधी मिळाला नाही.
कधी त्यावेळेस ना?
हां.
हा, त्यावेळेस हा ठीक आहे, पण आत्ता सध्या आहे ना, तोंडावर कामं केली दादांनी.
देवराम लांडेंना किती प्रतिसाद मिळेल?
त्यांना पंचवीस टक्के.
आशाताईंना?
अशा त्यांना पंधरा एक टक्के.
आशाताईंचं मतदान घटेल काय?
गटर.
कशामुळं?
पण लोकांचा क- शेवटी दृष्टिकोन लागला.
लोकांचा कल.
हा, कला.
शरददादा विजय होणारच.
शरद विजयवान.
शरददादा जर आमदार झाले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत?
काय नाही, जनतेची सेवा करावी, काय मागणी असणे जनतेचे पूर्ण करावे, हीच अपेक्षा.
आणि काम चांगलं कोणाचं आहे?
आता अतुल शेठ बेनके द- आता आमदार होते म्हणल्यावर त्यांनी केलंय, पण आता सतीशील दादा द- आता कारखाना सांभाळतात. त्यांनी झालं तर त्यांनी करावा, यांनी झालं तर यांनी करावं चांगली कामं.
कोण निवडून आलं पाहिजे?
तर जनतेने काय केलं असेल त्याच्या उद्या कळत.
तुम्हाला एक अंदाज बाबा कोण आमदार झालं पाहिजे. ठीक आहे, आता उद्या ह्या वेळेला आपल्याला कळेलच कोण आमदार झालं ते, पण तोपर्यंत आपलं एक मत बाबा काय,
मग कसं काय ओळखायचं जनतेने काय केलंय ते?
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे? अतुल शेठ.
चालत.
मावशी तुम्ही काय बोलत नाही, बोलता येतं ना का तोंडामध्ये मिशरी लावली? अच्छा, मिशरीचा बोकणं बहुतेक दिसतं मावशी तोंडात. हरकत नाही. लाल कपड्यावाले ताई, तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
अहो सगळी म्हणजे हे अन उभे राहिलेत का नाही?
सॉरी, हां,
आता समजा आपण आज तुझं जर केलं तर सगळे आपलीच आहेत का नाही?
हे पहा, सत्यशील दादा आपले, अतुल शेठ आपले, शरद दादा आपले, देवराम लांडे आपले, आशाताई बुचके आपले, पण बाबा तालुक्याचा विकास कोण करू शकतो तसा आपला एक अंदाज ना,
आपलीच आहेत. हा, सगळे आपले आहे का नाही? हा. आता आता कसं इथून मागं कोणी कामं केल्या मग?
तुम्हालाच माहिती ना.
हा, कोणी केली?
कोणीच नाही केली.
नाही नाही केली का नाही?
हा, मग कोणी? अतुल शेटनी, शरद दादानी का सत्यशील दादानी?
दोन्हींनी केली, शरददादांनी केली, आत अतुल बेनकेंनी केली.
हा, मग असं आज तुझं आम्हाला नाही ना करता. मग आता आमच्या जवळ आहे म्हणलं आम्हाला आज तुझं करता येणार नाही.
सगळेच जवळचे.
हा,
हा.
ताई काय तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावेत?
आणि कसं,
कोणी हो, आता काय कोणीतरी येणारच आहे.
जरा टोपी मागे घ्या ना.
आता अतुल बेनके नका आमचं काढू.
अहो ताई, आपण शेतकरी आहोत,
हा, आपली काम.
आता अतुल बेनके त्यांनी पण केलंय, शरद दादा सोनवणे त्यांनी पण कामं केलेलीच आहे, म्हणजे आपल्या गावात दिसत.
आपल्याला काय कोण निवडून आलं पाहिजे?
ते नाही सांगू शकत आता.
तालुक्याला आमदार म्हणून कोण योग्य वाटतो?
आता आम्हाला अतुल दादा आवडतात आणि शरद दादा आवडतात, मग
दोघांबद्दल आहे पुन्हा
नाही सांगू शकत आता काही.
एक महिला म्हणून आशाताईंबद्दल काय प्रतिक्रिया?
आशा ताई
त्या पण आल्या पाहिजे, त्यांची खूप इच्छा आहे.
त्या पण त्यांची पण इच्छा आहे,
हा ते.
काय म्हणले?
त्यांची पण इच्छाच आहे ना,
त्यांची इच्छा आहे व्हावी, पण त्या पण आल्या पाहिजे.
आशाताईंची पण खूप इच्छा आहे.
खूप इच्छा आहे.